नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून स्वागत. आपण श्री Gurudev चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील अनेक प्रसंग पाहत आलो आहोत. त्यातीलच आता आणखी एक प्रसंग आपण पाहणार आहोत. चला तर मग, येत आहे ना? हरिओम. <clears throat> ब्रह्मवर्तात त्यावेळी तेथे बेळगावातील व्यंकटय्या नावाचा एक ब्राह्मणाचा मुलगा महाराजांची सेवा करण्याकरता म्हणून आला. त्याला महाराजांनी सांगितले, विष्णुपंतांच्या जवळ कानपुरात जाऊन तेथे त्यांची सेवा कर. त्या अनाथ ब्राह्मणांची सेवा केलीस तर ती सेवा मला सहज पोहोचेल. ही जणू महाराजांची आज्ञा अशी मान्य करून तो मुलगा कानपुरात गेला. विष्णुपंतांच्या सेवेत तो हजर झाला. पुढे विष्णुपंतांचे डोळे हळूहळू बरे झाल्यावर ते दोघंही ब्रह्मवर्तास आले. तथापि डोळ्यात थोडी कसर अजून राहिलेलीच होती. महाराजांनी त्यांना सांगितले, आता जरुरीपुरतेच तुमचे काम झाले आहे. नर्मदा तीरावर ईश्वरी भजन करून तुम्ही राहावे, यातच तुमचं भलं आहे. याप्रमाणे महाराजांची आज्ञा मान्य करून ते मंडलेश्वर येथे जाऊन राहिले. तसा विष्णुपंतांचा स्वभाव पूर्वीपासून हट्टीच होता. पूर्वी पंढरपुरात असताना एका गृहस्थाबरोबर त्याचे भांडण झाले. त्यामुळे त्यांनी आपली स्वतःची जीभ त्यावेळी कापून घेतली होती. नाशिकला असताना भजनासंबंधी असेच काहीतरी तंटे झाले, वादविवाद झाले. त्यावेळीही अशीच जीभ त्यांनी कापून घेतली होती. व्यंकटय्या हा नंतर काही दिवस महाराजांच्या जवळ होता. त्याला काही शिक्षण दिले. नंतर आणखी काही भजन सप्ताह तेथे झाले. त्यापैकी एक नाममंत्र नृसिंहमूर्ते जयहतभरिते असा होता. हनुमान जयंतीनिमित्त एक भजन सप्ताह झाला. त्यावेळीही महाराजांनी नाममंत्र लिहून दिला. अंजनी सूता रुद्रावतारा जय रामदूता भवभयवारा. याप्रमाणे तेथे नित्य उत्सवाचा आनंद सर्व लोकांना मिळू लागला होता. पण महाराजांना फारच उपाधी त्याची होऊ लागली.
तिसऱ्या चातुर्मासात त्यामुळे महाराजांनी मौन धारण करण्याचे ठरविले. यापूर्वी आपल्या जवळच्या मूर्तीची काहीतरी व्यवस्था करावी असा विचार महाराजांनी केला. ते काही दत्तमूर्तीस बरे वाटले नाही. ते समजल्याबरोबर ती रुसून गंगेत जाऊन बसली. मूर्ती दिसेनाशी झाल्यावर महाराजांना बरे वाटले. बरे झाले, आपल्या पाठची उपाधी कमी झाली असे मनात विचार येताच तोच गंगेतून एका लहान मुलाचा रडण्याचा आवाज कानी येऊ लागला. त्या अनुरोधाने गंगा तीरावर महाराज गेले. कोण लहान मूल रडत आहे असा ते शोध घेऊ लागले. तेथे रडण्याच्या आवाजाने त्यांनी त्याचा शोध घेतला. तिथे त्यांना ती मूर्ती सापडली. हे पाहून महाराजांनी मूर्तीची व्यवस्था करण्याचा विचारही सोडून दिला. पण उपाधीचा त्रास काही महाराजांच्या पाठचा जाईना. ही मूर्ती कोणी चोरून नेईल का? ही मूर्ती कोण चोरून तरी का नेत नाही? असे वेगवेगळे विचार महाराजांच्या मनात येऊ लागले. ते बोलणे व्यंकटय्याने ऐकून ती मूर्ती त्याने गपचूप नेली. ते महाराजांना समजताच महाराज त्याला म्हणाले, नुसती मूर्ती मिळाली म्हणजे काही काम झाले असे नाही. ती नीट जोपासली गेली पाहिजे, ती नीट जपली गेली पाहिजे, तिचं नीट व्यवस्थित पूजा अर्चा व्हायला पाहिजे. फुकटचा आरती मिळाला तरी ती जोपासण्याची शक्ती नसेल तर त्याचा काय उपयोग? महाराजांचे बोलणे ऐकून ते त्यांनी लक्षात ठेवून व्यंकटय्या त्या दिवसापासून मूर्तीची रोज नित्य नियमाने भक्तिपूर्वक पूजा करीत मंडलेश्वरी राहिला. त्याच्या निधनानंतर मात्र त्या मूर्तीचे काय झाले हे मात्र कोणालाही कळले नाही. पहा ना, एकदम एखादी गोष्ट अचानकपणे अधिकाराशिवाय किंवा ऐपतीशिवाय प्राप्त झाली तर ती जोपासणे ही सुद्धा काही सोपी गोष्ट नाही. त्यावेळी सात्विक विवेक बुद्धीची गरज असते. मनाची शुद्धता असावी लागते. मन अष्टभावनेत लुप्त असतं. संसाराच्या कटकटी लागून राहिलेल्या असतात. व्यवहारातील गणित सतावत असतात. विषयांचे चिंतन मध्येच डोकावत असतं. या सर्वातून मनाला बाजूला काढून भौतिक पदार्थापासून दूर घेऊन जावं लागतं. या भौतिक जीवनात अडकलेलं मन कधीही शुद्ध होऊ शकत नाही. त्यापासून जाणीवपूर्वक लक्ष दूर करण्यानेच मनाची शुद्धता होऊ शकते.
अशी मनाची शुद्धता झाली असेल तरच निर्मळपणातून आपण त्या मिळालेल्या गोष्टीचा उपभोग घेऊ शकतो. कारण त्या वेळेला मनाची अवस्था द्विधा न होता मिळालेली गोष्ट आपली नाही, पण त्याचा सांभाळ करणे इतपत त्याची मनाची स्थिती झालेली असते. तेव्हा कुठे आपण त्याचा आनंद घेऊ शकतो. जसे दैवयोगाने उपासना मिळते, पण ती सातत्याने होते का हे पाहणं आणि करणं हे साधकाचं कर्तव्य असतं, नाही का? पण साधकाचं कसं होतं? मला उपासना मिळाली ह्याच्यातच त्याला मोठा आनंद असतो. तोच आनंद पुढे घातक ठरतो, कारण तो आनंद मीपणा वाढवतो. बरे, इथेही सांभाळले तरी पुढे जाऊन मी उपासना करतो हा मीपणा येतो. इथेही सांभाळले तर पुढे वाचाशक्ती प्राप्त झाल्याने ती सफलता देत असते, वाचाशक्ती सिद्ध होत असते. तेव्हा सभोवती जनसमुदाय गुंजारव करू लागतो. तर साधकाला वाटतं की हे मीच करतोय, माझ्यामुळेच होत आहे, माझी उपासना फळास येत आहे. त्याचं क्रेडिट तो स्वतःकडे घेतो. अशा तऱ्हेने तो पुन्हा मूळ पदावर हळूहळू खाली येऊ लागतो. म्हणूनच सहजासहजी मिळालेली सिद्धी ही जास्त काळ टिकत नाही. यासाठीच भक्तिमार्गातील पहिल्या नऊ पायऱ्या व्यवस्थित रीतीने अंगी जोपासणं हे खूप खूप महत्त्वाचं असतं. ते अंगी उतरवलं गेलं पाहिजे, तेव्हाच कुठे साधकाला अधिकार प्राप्त होतो. लक्षात घ्या. ठीक आहे, चला इथेच थांबू, परत भेटू पुढच्या एखाद्या प्रसंगात. Gurudev दत्त.